अरे मम्मी, या वर्षी आपलं किती वर्ष आहे गणपतीचं?
हम्म.
सोळावं.
सोळावं.
सोळावं वर्ष.
बापरे, कधी गेली केव्हाच समजलं नाही.
हो ना. काय वाटतं तुला या वर्षीच्या?
अरे अं, तुला मी सांगते, सोळा वर्ष गेली ती पण ती पण कळाली नाही.
हा.
आणि अं, गणपती बाप्पा घरी आपले आले, पाच सहा दिवस अं, क- केव्हा गेले ते पण समजले नाहीत. <laughs> सकाळी उठायचं, म्हशीसारखी काम करायची, <laughs> जेवायचं, झोपायचं.
<laughs> हम्म. बरं, या वर्षी तुझं मखर एक्सप्लेन करशील गणपतीचं सेट?
हम्म. हो, गणपतीपासून सुरुवात करते मी.
ओके.
अं, ठरलं घरामध्ये की म्हणजे घरी गणपती हातानं बनवायचा, आणायचं नाही.
अच्छा.
पण आम्ही दरवर्षी गणपती छान अ, अ, शाडू मातीचाच आणतो.
हम्म.
आणि इतक्या वर्षांची म्हणजे जेव्हापासून आम्ही गणपती घरात आणतोय तेव्हापासून आमच्याकडे शाडू मातीचाच गणपती येतो.
हम्म.
आणि त्याच पद्धतीनं या वर्षी सुद्धा घरी अ, पृथाने बनवला हाती
गोटी गोटी
अच्छा.
गणपती हा.
गोटी गोटी कुठे?
आणि अ, <laughs> गणपती पण त्याच्यामध्ये पण छान अ, अगदी अ, हे कथा आहे.
गोटी.
गणपती बनवता बनवता इतका सुंदर झाला ट्रायल बेसिस वरती.
<laughs> ट्रायल बेसिस म्हणून सुरुवात केला तो आज आला.
अ, आणि अ, छोटा बनवता बनवता एकदम केव्हा मोठा झाला ते पण कळालं नाही तिला.
<laughs>
आणि छान गणपती म्हणजे असं वाटतं की फुलामध्येच आहे तो.
हा ना, असा क्यूट लहान बाळा गणपती आहे.
<laughs> हम्म. हो, मस्त. म्हणजे दरवर्षीचा माझा तर अनुभव आहे की माझ्याशी गणपती बोलतो दरवर्षी.
हम्म. <laughs>
<laughs> आणि अ, सहा दिवस सहा दिवस आम्ही खूप आनंद घेतो.
हम्म.
आणि अ, भरपूर हे पदार्थ बघशील नाही बस.
हम्म, त्याच्यावर आता मी येणार होतो.
हम्म. दरवर्षीप्रमाणे आहे ना, मी खूप काही बनवते पदार्थ, स्वतः बनवते.
अच्छा.
आता यावर्षी काय झालं, घाई गडबडीमध्ये यांनी दुपारी हे सगळं घेऊन आलेत, पण मी स्वतः म्हणजे अ, अ, शंकरपाळी, करंजी, लाडू सगळं मी बनवते.
हम्म, हा आयटम तर आपला आहे.
हा, आता तर आपल्या म- याच्यावर वरती अ, तिसरा एपिसोड आहे बेसन लाडूचा.
तिसरा एपिसोड आहे. हम्म.
याच्या पुढे पण येणार आहेत. अकरा दिवस होईपर्यंत अकरा लाडू पूर्ण होणार आहेत. त्याची खबरदारी प्रथमेश घेणार आहे.
हो हो.
<laughs> आता आता हा, आता त्याच्या पुढे तू सांग आता बरं.
<laughs> नक्कीच, मग मी नाही घेणार तर कोण घेणार?
हा, आणखी एक राहिलं. माझं रत्नागिरी गाव आहे, आमचं रत्नागिरी गाव आहे. आणि माझ्या घरी म्हणजे सासरी माझ्या एवढ्या पूर्ण गावामध्ये एकच गौराई यायची.
अच्छा.
ब्याण्णव सालामध्ये माझं लग्न झालं आणि सतत आम्ही दरवर्षी प- पुण्याहून रत्नागिरीला सगळी फॅमिली आम्ही सगळे जायचो.
अच्छा.
हा, मुंबईतून माझी मोठी दीर यायची आणि आम्ही इकडून सगळे घरातली सात जण आम्ही सगळे गावाला जायचो रत्नागिरीला. आणि गणपती आणायचो आम्ही. आणि त्यावेळेला आमचा अकरा दिवसाचा गणपती असायचा.
अच्छा, छोटे ते तिकडेच असायचे.
हा, आणि हे एस टी मध्ये त्यांना रजा मिळायची नाही. <laughs> तरी सुद्धा आम्ही काही करून सात वर्ष आम्ही गेलो लग्नानंतर. आणि मग तू मोठा आला, त्याच्यामध्ये तुझ्या शाळेला मग सुट्ट्या मिळायच्या नाहीत. मग शेवटी मग हे एक नवीन घर झालं आणि ह्या नवीन घरामध्ये हा गणपती आम्ही चालू केला.
हम्म.
पण त्यापूर्वी मला त्यापूर्वी मला सांगायचं आहे की अख्ख्या गावामध्ये आमची एकच फक्त गौराई असायची आणि ती मीच घेऊन यायची गौराई.
हम्म, दोन हजार नऊ ला. हम्म.
आणि विसर्जन सुद्धा मीच करायची.
अच्छा.
आणि मग आता इथे आल्यानंतर मग तिकडचा जो गावाकडचा गौराईचा सण आहे ना, तो बिलकुल म्हणजे विसरूच शकत नाही.
हम्म.
<laughs> अ, कोकणामधले म्हणजे रत्नागिरीतले गौराई आणि गणपतीचे दिवस म्हणजे एकदम म्हणजे वेगळे असतात. जे शहरामध्ये आपण साजरे करतो ना, त्याच्यापेक्षाही खूप काही आनंद देऊन जातात.
हम्म.
कारण सगळी लोक म्हणजे शहरामधली ती गावाला येतात आणि सगळे एकत्र मिळाल्यामुळे काय होतं, सगळा आनंद द्विगुणित होतो.
<laughs> हम्म. हो, द्विगुणित होतो.
आणि मग आता काय करायचं, ग- मग गणपती तर आपण पुण्यामध्ये आणतोय, पण ते मला ना नेहमी असं एकटं एकटं वाटायला लागलं, अपूर्ण वाटायला लागलं.
हम्म. अपूर्ण.
मग मी काय चालू केलं, माझी गौराई तिकडे गावाला येऊ दे.
<laughs> आणि प्रतिकात्मक.
पण त्याचंही मी प्रतिकात्मक मी स्वतः मी ते हे चालू केलं, ओटी भरायची ज्या दिवशी गौराई येते. थोडंच भावनिक व्हायला होतं.
<laughs> असू दे, भावनिक असलं पण पाहिजे माणसानं. आणि देवाबद्दल भावनिक नाही होणार तर कोणाबद्दल भावनिक होणार?
नाही, ते विशेष आहे काय माहितीये, आमच्या सासूबाई होत्या ना, खूप सुंदर पण होत्या आणि त्यांना सजायला नटायला खूप आवडायचं आणि त्यांना ते आवडायचं पण. आणि त्यांना ना अशा त्यांच्या तीन सुना, तर त्यांच्या तिन्ही सुनांनी पण नटायला नटलेल्या आणि थटलेल्याच त्यांना बघायला आवडायचं. मला म्हणायच्या, आधी तू पहिल्यांदा छानपैकी साडी घाल, दागिने घाल आणि ग- गौराईसारखी तू राहा. <laughs> मला कोणतंच काम नाही करून द्यायच्या.
<laughs> छान. चांगल्या दिवशी म्हणजे पूर्वजांची आठवण झालीच पाहिजे.
आणि त्यांचा स्व- स्वभाव असा होता ना की अ, सगळं काम स्वतःच. एवढे पदार्थ आहेत ना, हे खूप कमी आहेत.
आणि रेडीमेड आहेत.
हा, हे रेडी रेडीमेड आहेत, पण त्या एवढं सगळे पदार्थ ना, म्हणजे अख्ख्या गावामधली सगळी लोक अचंबित व्हायची की एवढं यांच्याकडे ढोकळ्यापासून सगळं बनवायच्या त्या. त्यांचं फेमस म्हणजे ढोकळा असायचा.
<laughs>
आणि एवढे पदार्थ माझ्या आईला सकाळी आठवण आलेली.
अच्छा.
एक वर्ष म्हणजे अ, तू छोटा होता ना, सहा महिन्यांचा, तर अ, सहा महिन्यांचा असताना माझी आई माझ्याबरोबर आली होती गणपतीमध्ये. तिने बघितले होते सगळे पदार्थ अगदी अगदी व्यवस्थित जिथल्या तिथे. सगळ्यांना कामाला लावायच्या पण मात्र <laughs> हा, ती मांडायचं म्हटलं की त्याला त्या मोठ्या फळ्या असायच्या, टेबल असायची, Step by म्हणजे स्टेप बाय स्टेप त्या ठेवायच्या पदार्थ.
<laughs> Step by step.
आणि तितकं म्हणजे गौरी आणि गणपती राहिलं बाजूला बघायचं, पण ते पदार्थ बघायला लोक यायची. अशा खूप हा आठवणी असायच्या.
किती पदार्थ आहेत.
परत आणखीन अ, गावातल्या ज्या भगिनी असायच्या त्या पहिल्यांदा म्हणजे जायचं तर वाडियांकडेच जायचं की म्हणजे अ, गौरी गणपतीचं दर्शन घ्यायला. <laughs> आणि अ, त्यांचा त्यांना हळद कुंकू, त्यांची ओटी भरणे, हे सगळं म्हणजे ते अ, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस मस्त वाटायचं. आणि अ, आमच्या आई तर अजिबात काहीच चुकवायच्या नाहीत. सगळं सगळं अगदी अ, काय म्हणतात ते अ, सा सागरं <laughs> सागरं अगदी करायच्या आणि मस्त मजा वाटायची.
सागरं.
आणि रत्नागिरीला तर आमची सगळी मोठी फॅमिली होती. त्यांची माहेरची सगळे, त्यांचे अ, सासरी म्हणजे जे आहेत आमची वाडी कंपनी, म्हणजे शंभर लोकांचा तरी आमचा परिवार होता एकत्र.
गोतावळा.
त्यावेळेला गोतावळा होता. आता तो गोतावळा पण नाही राहिला, माणसं पण नाही राहिली.
<laughs>
आणि आता सगळे शहरामध्ये आपापल्या ठिकाणी आपापल्या ठिकाणी गणपती आणतात आणि साजरे करतात.
वैयक्तिक.
त्यापैकीच आपला हा गणपती मस्तपैकी प्रथमेशने छानपैकी डेकोरेशन केलंय यावर्षी. म्हणजे ना अ, ह्या डेकोरेशनचं एक वैशिष्ट्य आहे, Waste from best मध्ये केलेलं आहे प्रथमेशने.
Waste from best.
आणि दरवर्षी आमची तीच इच्छा असते की म्हणजे भरपूर काही आणायचं नाही, कारण का माहित हा रेडीमेड नाही आणायचं आणि अ, पर्यावरणाला पण धक्का नाही ला पोचवायचा की हा थर्माकॉल नाहीये.
रेडीमेड नाही आणायचं. याच्यात नो थर्मोकॉल आहे.
आणि आपण म्हणतो की नाही की अ, गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, मग आपली बुद्धीची अ, बुद्धीचा वापर कुठे कुठे आपण करायचा? तर हा असा म्हणजे इतकं डेकोरेशन आहे ना की त्याला जास्त पैसा पण नाही लागलाय.
अच्छा.
फक्त हे कागद आपण बघतोय ना, हे हे व्हाईट, ते हेच फक्त अ, प्रथमेशने कागद विकत आणले.
हा. हा.
आणि जास्त मोलाचं बघितलं तर त्या दोघांची कला आहे याच्यामध्ये दिसते.
दोघं नवरा बायको आहेत, त्यांची कला याच्यामध्ये दिसते. आता पुढच्या वर्षीचं पण आम्ही एक अ, नियोजन करतोय की छानपैकी अगदी राजवाडा असेल आणि खाली बसून गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करता येईल.
राजवाडा. पूजा करता येईल. हा,
असा म्हणजे राजवाडा आपण बनवूया. म्हणजे आतापासून आम्ही प्लॅन करतोय. दरवर्षी प्लॅन करतो पण ते वेगळंच काहीतरी होतं. <laughs> दरवर्षी वेगळाच असतो आमच्याकडे गणपतीचं डेकोरेशन.
ऐन टायमिंगला बनतं.
हा, आणि अ, कमी वेळामध्ये पण बनतं, पण अ, सात दिवसामध्ये थोडं थोडं ते चालू.
करून बनतं.
हा, गणपती बाप्पा आपला करून घेतो.
हा. आणि आपला गम गंमत अशी आहे की दरवर्षी त्या पाच दिवसांचा जो सेट असतो तो रोज नवीन नवीन होत राहतो.
हा, त्याच्यामध्ये रोज भर पडत असते.
आता तिसऱ्या दिवशी या घंट्या लागल्या.
<chuckles> हो.
<laughs>
नाही, ब- ह्या म्हणजे कसं प- प्रत्येकाचं ते स्टेप बाय स्टेपनी एक अ, हे क्रम आहेत त्याचे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते आत्ता तर आपल्याला सगळं पूर्ण झालेलं दिसतंय, पण तरी सुद्धा उद्यापर्यंत काय होईल त्याच्यामध्ये बदल, <chuckles> कारण त्याचे कलाकार इकडे आहेत, <chuckles> त्याच्यामध्ये बदल करतात हे.
<laughs>
<laughs> तर असा हा आमचा गणेशोत्सव आम्ही छानपैकी अगदी साजरा करतोय. आणि यावर्षी खूप म्हणजे विशेष म्हणजे आम्ही सगळे एकत्र मिळून आनंद घेतोय. प्रत्येक वेळेला काय व्हायचं, हे ड्युटीवरती असायचे, प्रथमेश ऑफिसला असायचा.
हम्म.
यावर्षी आम्ही सगळे एकत्र आहेत आणि छान आनंद घेतोय. आणखीन एक सांगायचं राहिलं की हे कोकणामध्ये या दिवसांमध्ये भोपळ्याचे, काकडीचे वेल येतात. आणि आपण गौरीचा सण म्हटलं की तो सण कशाचा असतो की म्हणजे जे निसर्गात येतं, निर्माण होतं, ते भगवंताला अर्पण करायचं.
हा. ओके.
आता महादेवाची पत्नी म्हटल्यानंतर श्रीमंत असणारच, त्याच्यात काही वाद नाहीये.
हो.
सोन्याची सूप, सोन्याचे सगळे पदार्थ भगवंतांना तिला दिले असते निर्माण करून. पण मग आमच्यासारख्या ज्या भगिनी आहेत, पार्वतीच्या मुली आहेत, त्यांचा अगदी भगवंतांनी विचार केला आणि ह्या हे ताटामध्ये जे दिसतंय तर त्यांचा विचार करून हे सगळं निसर्गामध्ये जे येतं ह्या दिवसामध्ये ते आपण भगवंताला अर्पण करायचं. हे त्याच्या पाठीमागचं हे कारण आहे.
हम्म.
आता इथे आलं, ही फळं आली. फळं काही आपली म्हणजे घरातली नाहीयेत, पण कोकणामध्ये आहेत ना ह्या दिवसामध्ये भेंडी, काकडी, कारलं, भेंडी सगळे काही पदार्थ हे येतात, भाज्या येतात आणि त्या काकड्या भगवंताला आम्ही अर्पण करतो. आता इथे काय हे भाग असतो की बाजारात जायचं आणि विकत घेऊन यायचं. <chuckles> आणि हे दिसतात ना हे, ह्याला घारगे आमच्या गावाला म्हणतात.
घारगे.
हा, घारगे. आता सकाळी ओवसा भरला ना हा, तर एकदम ताजा तवाना एकदम छान दिसत होता.
हम्म.
पण आता ही पानं एकदम कोमेजून गेलीत.
अच्छा.
आणि अ, ही जी भोपळीची पानं आहेत ही.
कसली पानं आहेत ती? भोपळ्याची पानं.
आणि हे जे घारगे आहेत ना, काकडीचे बनवतात आमच्या गावाला, तवसं त्याला म्हणतात.
हा.
आणि त्या तवशाचे असले गोड घारगे बनवतात.
हम्म.
हं, पण मी या वेळेला काय केलंय, माझ्या घरी भोपळा होता, हिरवा भोपळा होता.
हम्म.
तो भोपळा मी किसलाय आणि त्याचे मी अ, हे घारगे बनवलेत. <chuckles> तर तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती असे नवीन नवीन पदार्थ असतात, त्यामध्ये मी खूप व्हेरिएशन करते आणि खूप म्हणजे त्याच्यामध्ये मी दाखवत असते.
ओके. हो.
त्याच्यामधलंच हे व्हेरिएशन आहे.
<laughs> Food and kitchen.
<laughs> हां.
पण याचं काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे ह्याला काय म्हणतात या स्पेसिफिक ताटाला?
ओवसा त्याला म्हणतात.
अच्छा.
हा म्हणजे जे काही तुमच्याकडे आहे ते ताटामध्ये, सुपामध्ये भरायचं आणि भगवंताला अर्पण करायचं.
ओके. तर मस्त.
तर अ, अशा पद्धतीमध्ये आपलं हे गणेशोत्सवाचे रोज रोजचे वेगवेगळे सण आहेत, ते आम्ही साजरे करतोय, आनंद आम्ही घेतोय. आणि अशीच आपल्याला शक्ती, बुद्धी भगवंत आपल्याला दे- देऊ दे, कारण आरोग्याची पण अ, काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे जा हे जास्त जे पदार्थ दिसत आहेत, <laughs> हे जे जास्त पदार्थ दिसतात ते खायचेत आम्हाला.
<laughs> हळूहळू खायचे.
हां, हळूहळू खायचेत. पण त्याच्यावरती गणपती बाप्पाने उपाय पण सांगितलाय. जो आघाडा असतो त्या आघाड्याची भाजी खावा आणि पोट चांगलं शांत ठेवा.
हा. शांत ठेवा.
आणि अ, भगवंत आहेत ना, प्रत्येक अ, सणाचं वैशिष्ट्य सांगून पण जातात आणि आरोग्याची काळजी पण अ, घ्यायला लावतात.
खरंय खरंय.
हं. आणि अ, माझ्या तर जीवनामध्ये मला नेहमी म्हणजे आरोग्याची काळजी स्वतःच्या पण घेणे आणि पूर्ण फॅमिलीच्या आरोग्याची पण काळजी घेणे, हे ते हे अगदी उत्तम मला चांगलं जमतं.
हो, ते तर आहेच.
<chuckles>
<laughs> चालेल.
म्हणून हा चालेल.
तर मम्मी, खूप सुंदर पद्धतीनं गण या वर्षीच्या गणपती बाप्पाचं आपल्या घरात जे आगमन झालंय याची एक खूप सुंदर टूर तू दिलेली आहे, ज्याच्यामध्ये जे इथे पदार्थ आहेत या सगळ्या पदार्थांबद्दल, त्यांच्या मागे असलेला जो भाव आहे आणि या अ, जी आपली प्रतिकात्मक गौरी बसलेल्या आहेत त्याच्याबद्दलचा भाव, जुन्या आठवणी तू जागृत केल्यास.
हं. हा. हं. प्रतिकात्मक जे आहे. हं. आठवणी. <chuckles> अजून पण मला खूप बोलायचंय, पण आता आपल्याला आरती करायची आहे.
अच्छा. आरती करायची.
कारण अ, माझा जो चॅनल आहे तो मोटिवेशनल चॅनल आहे. मला असं खूप बोलायला पण आवडतं आणि सांगायला पण आवडतं.
आणि जोशवाले टॉक्स आहेत आपल्याकडे.
<laughs>
आणि त्याचबरोबर जे तू अ, हे जे ओसे भरले जातात दरवर्षी गणपतीमध्ये, तर हा तुझा आहे, है ना?
हा. हम्म. हा हा अ, हिचा आहे, पृथाचा आहे.
नाही, हा तुझा आहे आणि हा पृथाचा आहे.
हम्म. तर याच्यामधली ग- काकडी गायब झालेली आहे.
अच्छा.
आमच्याकडे काकडी खाणारे हे म- बहादूर आहेत.
हे हे बहादूर, हे बहादूर आहेत.
त्याच्यामध्ये सगळं बघितलं, <laughs> काकडी खाऊन मोकळे झालेत. <laughs> <laughs>
आणि याच्यामध्ये ओवाळणीमध्ये मी एवढे दोन हजार रुपये दिलेत.
हा हा, त्याच्यामध्ये आणखीन ते सांगायचं राहिलं.
दोन हजार रुपये. मला एक हजार रुपये मागितले होते, मी दोन हजार रुपये दिले.
बरोबर. हा, आता हा ओवसा आहे ना, गणपती बाप्पाला अ, ओवाळून झाला की प्रत्येक पत्नी काय करते, तो ओवसा आहे ना देते ती, सॉरी, आणि अ, नमस्कार करते.
हा,
तर अ, प्रथमेशच्या बायकोनी <laughs> त्याला प्रथमेशला ओवसा दिला आणि त्या ओवसामध्ये काय टाकलं असेल बघा बरं.
अच्छा.
दोन हजार रुपये दिले.
तिने हजार रुपयेच मागितले होते.
हा, दोन हजार रुपये.
मागच्या वर्षी हजार रुपये दिले होते.
हा, तर मला काय सांगायचं की आमच्या घरामध्ये अगदी अ, परंपरा आहे, आमचा ओवसा दिसला की फक्त एकच रुपया येतो.
<laughs> मग मी चांगलं ना, मी अपग्रेड केलं.
<laughs> हा, आ?
<laughs> मी दोन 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 हजार रुपये गेले
माझा नवीनच ओवसा भरलेला होता. माझ्या ओवशामध्ये माझ्या सासू सासऱ्यांनी फक्त बंदा एक रुपया दिला होता. <laughs> त्या काळात म्हणजे अ, ब्या- त्र्याण्णव सालामध्ये.
<laughs> त्या काळी.
आणि तीच मला म्हणजे अजून सुद्धा आठवतं की म्हणजे तो बंद एक रुपया का असेल, त्याचं मला उत्तर नेहमी वेगवेगळं मिळतं <laughs> जीवन जगताना.
हम्म, जीवन जगताना.
हो, अशा खूप आठवणी आहेत. आपण नंतर नंतर पण खूप शेअर करू.
हा, नक्कीच नक्कीच.
त्या बंद त्या बंद रुपयाचा मी डॉलर बनवला.
हा.
<laughs> अरे वा, क्या पप्पांनी पप्पांनी जबरदस्त नाही दिली, माहिती आहे का?
<laughs> कारण अ, हो, त्यांची आई तशाच होत्या ना, माझी सासूबाई तशाच होत्या की म्हणजे आरोग्य जरी बिघडलं तरी डॉक्टरकडे म्हणजे आधी पहिल्यांदा न पळता काय म्हणायच्या, खा प्या आणि मस्तपैकी धष्टपुष्ट राहावा आणि टाकून माजू नका तर खाऊन माजा.
तर खाऊन माझा वाडियांचा नारा, खाऊन माझा.
हा.
<laughs>
भरपूर अशा आठवणी आहेत. आपण अ, आपले व्हिडिओ बनवता बनवता एक एक खूप काही काही सांगत असतो.
हम्म. तर मंडळी, तुम्हाला याची आमच्या गणपती बाप्पा जे आगमन झालेलं आहे त्याची ही जर टूर माझ्या आईने जी करून दिली आणि तिने तिच्या आठवणींना उजाळा सुद्धा दिला, तो जर खरंच आवडला असेल आणि हे जे पदार्थ इथे बनवलेले आहेत यांच्याबद्दल जी माहिती सांगितली, या ओस्याबद्दल माहिती सांगितली, ती आवडली असेल तर नक्कीच माझ्या आईच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नक्कीच कमेंट करा.
नमस्कार. लाईक, शेअर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया.